हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 8वा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. 28वा श्लोक जो या अध्यायाचा शेवटचा श्लोक आहे तो वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. <clears throat> श्लोक क्रमांक 28 हा 4 ओळींचा श्लोक आहे, तर वाचूया. वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत्पुण्यफलं प्रदिष्टम् अत्येति तत्सर्वम् इदं विदित्वा योगी परं स्थानम् उपैति चाद्यम्. भाषांतर: जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो तो वेद अध्ययन, तपस्या, दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी करण्यापासून जे फल प्राप्त होते त्या फलापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला म्हणजे त्या भक्ताला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. तर पहिल्या ओळीत जे काही दिलं आहे बघा सगळं, वेदेषु म्हणजे वेद अध्ययन, यज्ञेषु यज्ञ करण्यामध्ये, तपसू विविध प्रकारच्या तपस्या करण्यामध्ये, दान देण्यामध्ये, हे जो व्यक्ती संलग्न आहे तर त्या व्यक्तीला काय आहे, पुण्यफल प्राप्त होत असतं. तर जो व्यक्ती भगवान श्रीकृष्णांची भक्ती करतो, तर भक्ती म्हणजे काय आहे, भक्तिपूर्ण सेवा करतो, डिवोशनल सर्व्हिस. तर जेव्हा व्यक्ती भगवंतांच्या भक्तीत मग्न राहतो तेव्हा त्याला हे सर्व प्राप्त होते. म्हणजे पहिल्या ओळीत सांगितलेलं आहे ना, जे वेद अध्ययन करून मिळणारं फळ, तप करून मिळणारं फळ, दान देण्यामुळे, सकाम कर्म करण्यामुळे जे काही फळ प्राप्त होतं ते सगळं त्याला आपोआप प्राप्त होतं. म्हणजेच तो भक्त त्या फळापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते. आणि अखेरीस जसं आपण श्लोकाच्या अगदी शेवटी वाचलं आहे, परमस्थानम उपैती चाद्यम. तर असा हा जो योगी आहे, योगी भक्त जो आहे त्याला योगी परमस्थानम. परमस्थान काय दिलंय शब्दशार्थ, परमधाम, भगवंतांचं धाम आहे गोलोक वृंदावन धाम, ते त्याला प्राप्त होतं. उपैती म्हणजे तो प्राप्त करतो. च आद्यम, च म्हणजे सुद्धा, म्हणजे असा भगवंतांची भक्ती करणाऱ्या व्यक्तीला ही सगळी पुण्यफलं पण प्राप्त होतात जी पहिल्या ओळीत सांगितली ती, आणि त्याचबरोबर जीवनाच्या अखेरीस तो भगवंतांचं धाम आहे शाश्वत धाम, ते सुद्धा प्राप्त करतो. तर योगी हा शब्द आपण बघितला तर दुसऱ्या ओळीत आहे, तर नाही सॉरी चौथ्या ओळीत आहे योगी शब्द. तर योगीचा शब्दशः अर्थ बघितला तर आहे भक्त. तर असा भक्त जो ज्याने भगवंतांबरोबरचा आपला संबंध नीटपणे जाणला आहे. जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्यदास, हे सगळं त्यांनी अधिकृत भक्तांद्वारे जाणून घेतलं आहे आणि भक्तांच्या मार्गदर्शनामध्ये तो भगवंतांबद्दल श्रवण सुद्धा करतो आहे आणि भगवंतांची भक्तिमय सेवा करण्यामध्ये तो दृढपणे मग्न आहे. <clears throat> तर चैतन्य चरितामृत हा जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये मध्यलीला 22.62 मध्ये एक श्लोक आहे, कृष्ण भक्ती कैले सर्व कर्म कृत होय. म्हणजे जो भगवान श्रीकृष्णांची मोठ्या प्रेमाने भक्तिभावाने सेवा करतो त्या व्यक्तीला आपोआपच इतर सर्व कर्म कृत है, कर्म त्यांनी केली आहेत असं मानलं जातं. सर्व कर्म म्हणजे वेद अध्ययन, यज्ञ, तप, दान केल्याचं फळ मिळतं. तर आपण हा श्लोक आहे त्याचे शब्द समजून घेतलेत. श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती त्यामध्ये 8.28 बद्दल ते सांगतात, ते लिहितात, वैदिक शास्त्राचे मनुष्य अध्ययन करतो, वैदिक शास्त्रात सांगितल्यानुसार तो तपस्या करतो, वेदांमध्ये कर्मकांडामध्ये सांगितलेले यज्ञ तो मनुष्य आहे तो करतो आणि हे सगळं तो मोठ्या श्रद्धेने करतो. दान देताना सत्पात्री योग्य अशा व्यक्तीला दान देतो. तर ही सगळी कर्म जी असतात ती तो व्यक्ती योग्य अशा स्थळी म्हणजे ठिकाणी, योग्य अशा काळी म्हणजे योग्य वेळी आणि योग्य परिस्थितीत आणि योग्य मार्गदर्शनाखाली जेव्हा करतो तेव्हाच त्या व्यक्तीला पुण्यफळ प्राप्त होतो. असं नाहीये की तो मनाला वाटेल तेव्हा तसं ही सगळी कार्य करेल आणि त्याला फळ प्राप्त होईल असं नाहीये. योग्य त्या मार्गदर्शनाखाली सांगितल्यानुसार तंतोतंत तसं केलं तरच त्याला पुण्यफळ प्राप्त होतं.
भक्ताबद्दल पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की भक्त आहे त्याला मात्र केवळ भगवान श्रीकृष्णांची भक्ती केल्यामुळे या सगळ्या गोष्टींपेक्षा अनंत पटीने जास्त असं फळ प्राप्त होतं. तर भगवान श्रीकृष्ण या श्लोकामध्ये अर्जुनाला सांगतात की माझा भक्त आहे तो या सर्व कर्मकांडाच्या पलीकडे जातो. 7व्या आणि 8व्या अध्यायात मी माझी आणि माझ्या भक्तांची महिमा सांगितली आहे. तर भगवंतांनी 7व्या आणि 8व्या अध्यायात स्वतःबद्दल पण सांगितलं आहे आणि भगवंतांचे भक्त कशा रीतीने भगवंतांना प्राप्त करतात, ते कसे भक्तीत मग्न राहतात, ही सगळी महिमा पण सांगितली आहे. तर भगवंत पुढे अर्जुनाला म्हणतात की जो व्यक्ती या अध्यायांना म्हणजे 7वा अध्याय आणि 8वा अध्याय या अध्यायांना माझ्या भक्तांच्या संगात राहून जाणतो तेव्हा तो व्यक्ती इतर कर्मांना गवताच्या काड्यांप्रमाणे मानतो. म्हणजे सगळे बाकी जे वेद अध्ययन आहे, तपस्या करणं आहे, दान देणं आहे, ते कसं आहे त्याच्या दृष्टीने गवताच्या काड्यांप्रमाणे आहे. असा हा भक्त आहे तो जाणतो की ही सगळी जी कर्म करता आहे, करण्याची जी वेदांमध्ये सांगितली आहेत त्या कर्मांमध्ये काही सुख नाहीये. असा व्यक्ती जो भगवंतांची भक्ती करतो आहे तर भगवंत त्याच्याबद्दल म्हणतात हे सगळं जाणणारा व्यक्ती माझी अनन्य भक्ती करतो आणि तो जेव्हा देह सोडतो आहे तेव्हा तो माझ्या परमधामात येतो. माझं धाम आहे ते अनादी आहे <clears throat> आणि या भौतिक जगताच्या पलीकडे असं हे धाम आहे. असं हे सगळं श्रील बलदेव विद्याभूषण आपल्या गीताभूषण टीकेमध्ये या श्लोकाबद्दल लिहितात.
तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. उद्या आपण तात्पर्य वाचायला सुरू करूया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.